जेव्हा पायाखालची वाळू चालली गेली, जेव्हा निष्क्रियता समोर आली, जेव्हा या महाराष्ट्राची जनता तुमच्यापासून दूर गेली, त्यामुळं आता मोर्चे काढून काही ना काही झाकाथापा करण्याचं काम उद्धव Thackeray या मोर्चाच्या माध्यमातून करतायत. मला वाटतं या मोर्चाने काही फरक पडणार नाही. मुंबईची जनता आता उद्धव ठाकरेवर विश्वास ठेवत नाही, महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेवर विश्वास ठेवत नाही आणि आता महाविकास आघाडी सुद्धा एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा और कोई कहा गिरा या परिस्थितीमध्ये आली आहे.
सर, मुंबई किंवा धारावी असेल, ठाण्याचा भाग किंवा भाजपने नाही, असा
नाही, मी सांगितलं ना की जेव्हा स्वतःची निष्क्रियता सक्रियताकडे दाखवण्याचा प्रयत्न करायचा असतं तेव्हा असे मोर्चे काढावे लागतात. खरं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पामध्ये लाखो लोकांना त्या ठिकाणी जे मुंबईकर धारावीकर वाट बघायचे त्या धारावीकरांना मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि जी काही पद्धती अवलंबल्या गेली ती सरकारने स्पष्ट केली आहे की कुठल्याही प्रकारचा कुणालाही फेवर न करता त्या ठिकाणी संपूर्ण पारदर्शी प-, पद्धतीने आणि या सर्व बाबी घडत असताना त्यांच्या काळात ते झालं नाही, त्यांच्या काळात ते धारावी पुनर्विकास करू शकले नाही, त्यांच्या काळात गरीबाला घरं देऊ शकले नाही आणि म्हणून त्या ठिकाणी मला वाटतं ते जे शल्य आहे ते आता उद्धव ठाकरेला दिसत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी मोर्चा काढतायत.
मुंबई मुंबई तोडण्याचं समोर आरोप केला जातो, मुंबई तोडली जाते किंवा मुंबई कालवा जाते सरकार मुंबई तोडण्याचा राज ठाकरेंनी सांगितलं, असे आरोप होतात.
आमच्या वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वी सांगितलं आहे, मी सांगतो आणि संपूर्ण महाराष्ट्राला मुंबईकराला माहीत आहे की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याच्या हिंमत कुणाच्या बापाची नाही, कुणाच्या पक्षाची नाही, कुणाची नाही आहे. त्यामुळं केवळ जनतेला कन्फ्यूज करणे, जनतेला कन्फ्यूज करण्याकरता करण्याकरता हे त्या ठिकाणी बोल बोलावं लागतं. पण जनता आता इथं विश्वास ठेवत नाही. मुंबई ही महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही, मुंबईला तोडण्याचं षडयंत्र कोणी करू शकत नाही आणि हे होऊच शकत नाही. त्यामुळं या आता बोलण्याला लोक कंटाळलेले असं मला वाटतं.
धारावीच्या विरोधात मोर्चा जर काढला तर मग भाजपला का झाला असं विरोधकांचा
नाही, धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाचा जो काम उद्धव ठाकरेच्या काळात करता आलं असतं उद्धव ठाकरेला जेव्हा अधिकार प्राप्त होते, जेव्हा त्याच्या सहीला महत्त्व होतं मुख्यमंत्री म्हणून, त्यांच्या काळात त्यांच्या निष्क्रियतेमुळं किंवा अनेक कारणामुळं, आज तुम्ही आरोप लावणार नाही, मला तेही माहिती आहे कुठल्या कारणाने तुम्ही मागं पडले, कुठल्या कारणाने तुम्ही होऊ दिलं नाही, त्यांच्या काळात ते करू शकले नाही, आमच्या काळात ते होत आहे आणि लोकांना घरं मिळत आहेत. धारावीकर एकदा चांगल्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यांचं जीवनमान उंचावणार आहे. अशा वेळी उद्धव ठाकरे मोर्चा काढतात आहे आणि खोटी गोष्ट समोर आणून, ज्या बाबीला तथ्य नाही अशा बाबी समोर आणून सरकारच्या बद्दलचं प्रश्नचिन्ह उभं करण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि म्हणून सरकारबद्दल प्रश्नचिन्ह उभं करताना ज्या पक्षाचं सरकार आहे त्या पक्षीय नेतृत्वाला आपली बाजू मांडणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या ढोंगीपणाचा उद्धव ठाकरेच्या ढोंगीपणाचा निषेध करण्याकरता आलो आहे. धारावीकर सुद्धा जे आज मोर्चात गेले असतील ते उद्या जेव्हा बघतील तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपल्याला उल्लू बनवला आहे असंच समजतील असं मला वाटतं. सकाळपासनं प्रदेश कार्यसमिती सुरू आहे. प्रास्ताविकामध्ये आशिष शेलारजींनी आजच्या राजकीय परिस्थितीबद्दलची मांडणी केली आहे. सुधीर मुनगंटीवारजींनी लोकसभा निवडणुकीचं त्या ठिकाणी तंत्र कसं असावं हे मांडलं आहे. माननीय विनोद तावडेजींनी पुढच्या तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा संघटनात्मक प्रवास, लोकसभा निवडणूक प्रवास मांडलेला आहे. माननीय नितीन गडकरीजींनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना प्रचंड चांगलं मार्गदर्शन केलं आहे. देवेंद्रजींनी तर संपूर्ण तीन राज्याच्या निकालापासून महाराष्ट्राचं संपूर्ण विकासाचं मॉडेल मांडलेलं आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.